खूप स्वागत आहे आणि खूप खूप अभिनंदन. घरोघरी मातीच्या चुली प्रेक्षकांच्या भेटीस येणाऱ्या अठरा तारखेपासून. अ, मॅडम, तुमच्यापासून सुरुवात करतो. काय सांगाल, सिरियलमध्ये काय दडले जे प्रेक्षकांना आहे ना घरी घरी त्यांना एंटरटेन करणार आहे? काय सांगाल सिरियल?
एक एक तर मला असं वाटतं या मालिकेचं शीर्षकच एवढं अफलातून आहे की घरोघरी मातीच्या चुली. त्यामुळे घरात असलेल्या टी व्ही समोर बसलेल्या प्रत्येक स्त्रीला असं वाटणार आहे की ही माझी कथा आहे, यातलं हे कॅरेक्टर माझं आहे. जसं आत्ताच माझी एक फिल्म येऊन गेली ज्याचं नाव होतं बाई पण भारी देवा, जी सुपरहिट होती.
वा.
तर त्याचप्रमाणे यातली ही सगळी कॅरेक्टर्स आपल्या घरातलीच आहेत आणि प्रत्येक घरात अशी एक व्यक्तिरेखा असतेच, अशी प्रत्येक व्यक्तिरेखा आहे.
अ, सर, तुमच्यासाठी माझा प्रश्न असेल, अ, कशा कशा प्रकारे या मा- मालिकेला आहे ना प्रोड्यूस करा करायची सुरुवात झालेली आणि कशा प्रकारे तुम्हाला वाटलं की आपण याला पाठिंबा दिला पाहिजे?
कसं आहे, मुळात सोहम प्रोडक्शन्स या प्रोडक्शनची पूर्ण जबाबदारी सुचित्रा आणि सोहम हे करत असतात आणि कुठलाही चांगला जेव्हा क्षण असतो, सोहळा असतो, त्यावेळेला या कुटुंबाचा सदस्य या नात्याने मी हजर असतो.
हम्म.
त्यामुळे जेव्हा स्टार प्रवाहाने एक मालिकेची जबाबदारी ठरलं तर मगची सोहम प्रोडक्शन्सवरती दिलेली होती, त्यानंतरच स्टार प्रवाहाने एकंदरीत कामाचा काम करण्याची पद्धत बघून, कामातला प्रामाणिकपणा बघून पुन्हा एकदा एक चारशे भाग ठरलं तर मगचे झाल्यानंतर नवीन विषयासाठी या दोघांवर विश्वास दाखवला. यातूनच हे दोघे किती मेहनत करतायत, आमचं युनिट किती मेहनत करतंय संपूर्ण सोहम प्रोडक्शन्सचं, आणि त्याचबरोबर स्टार प्रवाहाची सगळी टीम किती काम करते हे दिसतं आहे.
हम्म.
आणि म्हणून यांची खरं तर खूप मेहनत आणि जबाबदारी.
अ, सोहम, माझा पुढचा प्रश्न तुझ्यासाठी असेल. एक यंग प्रोड्युसर आहेस, मला बोलायला काय हरकत नाही. अ, काय सांगशील, एक प्रोड्युसर म्हणून याच्या या सिरियलमध्ये तुझा किती आउटपुट होता आणि कशा प्रकारे तू डायरेक्ट करत होता, म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टीला असिस्ट करत होता, काय सांगशील त्याच्याबद्दल?
अ, नाही, अ, खूप माझं चांगलं खूप नशीब आहे की मी ज्यांच्याबरोबर आत्तापर्यंत काम करत आलो ती खरी छान खूप प्रोफेशनल माणसं आहेत, खूप छान त्यांच्या इंडस्ट्रीतले बेस्ट माणसांबरोबर मी अजूनपर्यंत काम करत आलो.
हम्म. हम्म.
म्हणून खूप क्वचित असं होतं की आपल्याला त्यांना सांगायला लागतं की तुम्हाला काय करायचं. ते त्यांच्या फील्डमधले बेस्ट आहे. आपल्याला फक्त एवढंच असतं की त्यांच्यातली एक एक टीम कधी कधी पहिल्यांदा भेटतो आपण कोणाला तरी, तर कधी कधी असं वाटू शकतं की अरे मी कशाला कम्युनिकेट करू, तर तो कम्युनिकेशन गॅप भरणं ही कधीतरी एका प्रोडक्शन किंवा प्रोड्युसरची जबाबदारी असते.
हम्म. हम्म. हम्म.
अपार्ट फ्रॉम that, उलट मी त्यांना काही सांगण्यापेक्षा ते जे मला सांगतात ते जास्त महत्त्वाचं असतं, कारण एवढ्या वर्षांचे एक्सपर्टीज त्यांच्या मागे असतात आणि कधी कधी खूप गोष्टी आपल्याला सुचत नाही जे आपल्याला अगदीच पटकन ते हायलाईट करून देतात.
हम्म. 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 हम्म.
सो माझ्यासाठी उलट खूप सोपं काम झालं आहे, पण जबाबदारी खूप आहे, कारण एवढे छान आर्टिस्ट, एवढं छान चॅनल, एवढे बॅकग्राऊंड एडिटिंग, खूप छान टीम असल्यामुळे फ्रॉम प्रोडक्शन लेवल काही कमी नको पडण्यासाठी जे एक्स्ट्रा एफर्ट्स आहेत, बाकी जे आहेत ते खूप सिन्सिअर आहेत, जे आहेत खूप मनापासून.
हा, क्या बात आहे. मॅडम, परत तुमच्याकडे येतो मी.
अ, कमाल तर तुम्ही अभिनयामध्ये तर आहेतच, प्रोड्युसिंगमध्ये ज्या प्रकारे तुम्ही पाऊल टाकलंय, सगळ्यात जास्त कोणती भूमिका चांगल्या प्रकारे एन्जॉय करताय, प्रोड्युसरची का you know ॲक्टिंगची?
ॲक्टिंग तर मी वयाच्या ऑलमोस्ट सात आठ वर्षाची असल्यापासून करते आणि आता मी बावन्न वर्षाची आहे. सो मी ॲक्टिंग पार्ट खूप केलेला आहे.
हम्म.
आता मला प्रोडक्शन करायला आवडतंय आणि प्रोड्युसर बनायला आवडतंय आणि मला ही सगळी क्रिएटिव्ह प्रोसेस फार आवडते.
वा वा.
So I am enjoying that.
Sir, परत तुमच्याकडे येतो. असं म्हटलं जातं की एका सक्सेसफुल स्त्रीच्या मागे ऑफकोर्स एका माणसाचा अ, हात असतो, पाठिंबा असतो. कशा प्रकारे मॅडमला तुम्ही पाठिंबा देत आहे या प्रोडक्शन हाऊसमध्ये आणि कशा प्रकारे तुमचा सपोर्ट असतो मॅडम?
खरं तर एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो.
हां.
इथे त्याच मेहनत करतायत, त्यांचीच मेहनत मी बघतोय बघतोय फक्त मी त्यांच्या पाठीशी नाही तर त्यांच्या सोबत असतो.
वा वा वा.
आणि ते सोबत राहणं, एकमेकाला आधार देणं हे प्रत्येक कुटुंबात आपण बघत असतो आणि तेच तर खरं कुटुंबाची गोष्ट आहे.
हम्म.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की एकत्रित कुटुंब हेच असतं की त्यासाठी रोज दिसलं पाहिजे किंवा समोरच असलं पाहिजे असं नाही, तर सोबत असणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते कायम यांची साथ सोबत मी करत असतो.
हम्म. वा.
आणि मला आनंद वाटतो जेव्हा अशा सोहळ्याचे क्षण मला अनुभवायला मिळतात.
हम्म. एक प्रोड्युसर म्हणून खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात खांद्यावरती. स्क्रिप्ट सिलेक्टिंग असू द्या किंवा युनिट हँडलिंग असू द्या, प्रोडक्शन मॅनेजिंग असू द्या, खूप साऱ्या जबाबदारी असतात. स्क्रिप्टची जेव्हा तुम्हाला you know स्क्रिप्टचा कॉल आलेला किंवा कशा प्रकारची स्क्रिप्ट सिलेक्टिंग झालेली, थोडं जर त्याच्याबद्दल ऐकायला भेटलं तर चांगलं होतं.
हा, नाही, मला फोन सतीशनी असाच केला, कारण ठरलं तर मग एकतर एक नंबरवरती होती, ज्याला तो प्रत्येक वेळेस अप्रिशिएट करत होता आणि आपण इतकं चांगलं काम करतो आहोत आणि लोकांना ते आवडतं आहे, हे आम्ही दोघंही फार एन्जॉय करत होतो.
हम्म.
आणि तेवढ्याच सतीशचा फोन आला की सुचित्रा, अजून एक सिरियल करायची आहे, तुला करायला आवडेल का? तर म्हटलं करायला आवडेल का हा प्रश्नच येत नाही, मला करायची आहे, मला फार आवडेल. त्यानंतर तो म्हणाला की मी तुला स्टोरी सांगतो. आणि मग त्याने ही एकत्र कुटुंबाची एक कथा, ज्या कथेमध्ये पणजी आहे, आजी आजोबा आहेत, आई बाबा आहेत आणि एक छोटी नात आहे.
हम्म.
सो त्यांच्या चार पिढ्या एका घरात राहणाऱ्या आणि त्या घरात राहणारी त्यां त्यांची मुलं, नातवंड आणि त्यांचा असणारा एकमेकांबरोबरचा संवाद, जिव्हाळा, मतभेद, हे सगळे आपल्याला दाखवायला मिळणार आहेत.
जिव्हाळा. हम्म.
हे ऐकल्यावरतीच मला असं झालं की ये सुपरहिट मामला है और एक सुपरहिट देना है तो इसको ही हमें करना पड़ेगा.
क्या बात है. वा. वा वा वा. मनापासून इच्छा आहे सुपर डुपर हिट व्हावा हा सिरियल.
Yes,
नुकतीच केदार शिंदेने रिसेंटली अनाऊन्समेंट केली आहे की आई पण भारी देवा पण अ, हे होणार आहे. ही हा माझा प्रश्न माझ्याकडनं नाही, जनतेकडनं आहे.
हो, अच्छा,
बाई पण भारी देवामध्ये तर त्यांनी डोक्यात चित्रपट उचललेला.
खरंय.
काय सांगाल, आई पण भारी आई पण भारी देवामध्ये त्यांना तुम्हाला पाहायला भेटेल का?
अरे मला नाही, म्हणजे मला माहिती नाही की मला त्याला बघाय म्हणजे तो त्या कुठल्या रोलमध्ये मला बघतोय का ते, पण अजून तरी तो मला अप्रोच झालेला नाही आहे. पण नक्कीच बाई पण एवढीच ती फिल्मही उत्तम असेल याची खात्री.
कारण त्याच्यात आई पण आहे.
वा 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 वा. फायनली प्रेक्षकांच्या भेटीला अठरा तारखेपासून आज, अ, अ, मालिका येणार आहे, काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
ही मालिका येते. हेच सांगेन की प्रेक्षक नक्कीच वाट बघतायत या मालिकेची, कारण सोशल मीडियावरती आपल्याला ज्या प्रकारे उत्तम रिस्पॉन्स आहे, ऋषिकेश जानकीची जोडी बघायला प्रेक्षक उत्सुक आहेत. आणि मी सगळ्या मायबाप प्रेक्षकांना हे आवाहन करेन की आमची मालिका घरोघरी मातीच्या चुली नक्की बघा आणि तुमचे आशीर्वाद द्या.
Thank you so much ma'am, thank you.